पाणी वसाय गेला आता. हे काला पाणी, पाणी आला. हे बघा, सोडू का?
नको.
हा
पाय.
बाय पाईप धर आहे, ये लवकर. आमचं दुरीच्यात धरून खालतं धर ना, खालतं खालतं लोंब आहे ते का
आला, येईल ना.
पाणी येते पाहत नाही याच्यात पाईप लायला जरासा बुडल धर ना. हा चांगला धर, वरतं नको या करू. हा हे देखा पाणी कसं आहे आता टिपातून हे इथून आता हे बघा, हे टिपातून खेच जातं. हे असं पाईप लायला आहे. हे बघ, हे देख, ह्या गंज टाकोय आले, हे गंज टाकोय आले. हे देख, देखा, हे हे देख वरती देख, हे लवकर दे काय
कुठं?
हे येट आहे.
तर कसं त्या?
बस आला.
आज लागत.
पाणी पडायला लागला आता, भरला का ना.
आज.
देख कोंबडी, कोंबडी कोंबडी अरे बाळा ये ना का अरे नाही ना भांडत, ये लवकर. अगं पाणी पडायला लागला. गुरा आरडता इकडं. देखा पाणी केवढा भारी आत नळात. देखा देख कोठं रे
बाय बाय
हे देख आमचा शेट का दपलाय.
डपलू नाही.
हा
गाडी चालवीत आता गाडी
ये ना इकडं, पाणी पडायला लागला. हे
झाली आती
ते आपले कोंबडे आले. देख होतील पोकारा इकडं
हसून पिला बांधते ना पिल्ला माझ्या नको बघ.
जा ना. नाही ना टवचीत हे देखा दोघा जण नवरा बायको, यो नवरा हे नवरे आहे. ते चालले आता हिंडायला चालला तसा. हे देखा कसे आहे,
जोडी म्हण कश काय.
देखा कसे आहे.
आणि त्यांचा पोर नाही का?
आणि त्यांचा पोर आहे, हे देख, हे त्यांचा पोर आहे.
आणि पोर
आणि इकडे एक आहे. देख ते चालले, हे देख हिंडायला चालला. हे लवकर बाळा दे काय धबधब्या चालला.
धबधब्या चालल्या त्या.
मला टाकाय गांच्या तुला पण भिजला.
हे कोण येता कोण भिजला आणि कशा ना बाय मम्मी काय देख केला
मम्मी कशी दाखवले.
बोंगडले पाणी पडत आहे.
पाणी पडत रे आणा ना.
माझ्या क्षेत्र ना आकांत क्षेत्र आहे का तुमचे?
मम्मी
हा आहे का? माझा आता क्षेत्र आहे ना, पाणी केवढं आलाय
नको मम्मी दपले.
का? कुठून उतर हो तिकडे खेळा दारात.
इथं केलं.
हा खेळ
हा
त्या जाऊ नको येडू बुडी वा
इथं इथं केलं.
जागा नाही काय नाही
इथं जागा नाही, पाणी पडत हो.
तिथे तिकडे उतर ना बुडी तिकडे खेळा.
हा इथं गेलो.
रीती नक सांडू. हा
गेली. आता इथं मशनीवरून
कोट आहे.
ही काय बादल बादल नाही, लंगा पोंगा.
हां हाताक धर ना.
धर ना तिकडशी बघ गाडी आणि इकडं.
हो ती काढ ने
आमची ती
हाताक धर
आता गांडची झाली.
आहे माझ्या बाळ आण ना इकडं
नको
आण ना.
मावाशी त्याचा.
थांब जिथे आहे का मेलेलं आहे.
शी.
हे देखा कशी आहे गांजटी, हे देखा गांजटी कशी आहे, हे देखा गांजटी मेलेलं आहे वाट मेले ना
मी वा.
जिथे आहे. शी बाबू काय देखा आहे ना,
काय
दे कशी आहे.
तिच्या तुला मुलगा काय?
मोडगा ना आहे ना. फट उचल. हे देख केवढी लांब आहे.
काय मला
आणि काय का तिकडं गांजते?
काय
हा
याच्यात आहे ना तेवढा पाणी जर
घालू का? घालू गांजती? <laughs> घालू. ते काम झाडाला आहे ते. हे मोगरा आहे, हे गुलाब, ते तिकडे कढीपत्ता आहे. तसं आहे. इकडं कपडा धुवायला गेला आहेत. हे असं कुठायला लागला बाहेर पाणी वसा आहे रे कपडा.
ये ना पण
एवढा पाणी आला इकडं आमचा. इकडं धुयला. आणि हे आमचा गाव कसा आहे, हे रोड आहे आमचा. आणि आमचा धीरू शेट आला आहे. नको ना त्याच्यात पाणी वसाय, जा जा लवकर.
बाहेर टाकलाय
त्या नास. हे आमची नदी. हे देखा आमची नदी.
पाणी जरा पण
हे पाण्याचं ना
गाडचे घाली होती काय होती करड्यात
कपड कोट आहे. कोठर गांजते आहे. हे हे देखा कशी गांजते. हे देखा,
आई
हे देखा कशी पाळत.
कवडी लांब आहे ना. एकीच आहे का दोन?
एक मला धर तो धर ना, काय नाही करीत.
एकीच आहे
हे देख कसं आहे. धरेत का? हा धरे तो पाणी वसा आहे.
बिकडताना जाग्या वसू
सोडायचं एक आमचा डवरा.
तर वसू
हा बाळा पाणी दे, केवढा पडत होता देख, केवढा पाणी आलाय. कपडे काढ ना
कसलं करू जायचं ये ना
तो चल. इकडे टप मांडला आहे, पाणी पका पडत येऊ. देखा केवढा पाणी पडत. लुंगली
लुंगलो नको.
देखा आमचा गाव.
इथं का केवढा पाणी आला आम्हा
माझी
तो का उठलाय
तिथं नाही काळा झालाय.
कुठं बाळा ये ना, मग मी काळी झाले.
नाव
मग काय झाले?
ये ना,
हे काय
हे देख,
पुन्हा
हे देख आमचा गाव.
घरात ना जमत तर
हा बस दरवाजा उघड ना. हो दरवाजा उघड लवकर. काय करायला तुम्ही? हा काय करता इकडे ना? अरे केवढा पाणी आला देखा. हे हो देख काळकूच झालाय. तेवढा भरला तेवढा
आता
तेवढा कपायला कपला काय? हा आहे म्हणजे आमचा नळ
या गावात आलाय
काळो केलाय पाण्याना.
आमचा
त्या त्या या नको मला भूत बनवाय आता कसं भूत
का आलं जरा
आता मला
बघ लाय का तो बघ लाय लाय का बघ. बाबा एक नंबर रा. हो हो बघू काय द्या
वजळ
या तेवढी द्या.
तुझ्या मला तो ही पडत गाडी ते मग कशी जाते हे बघ यार,
आता गोरा आहे त्याला. बाबू आणि का आणू का गांसटी?
काय
कवला.
आमचा डेरो कसं नाही काय ते आपली comedy तर आमची comedy आहे
हे बघा, हे बघा,
अडकेला. आणि इकडं
या आपला घर आहे.
इकडं मम्मी कडे
मला नाही दिसत.
दिसतात.
तू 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 तू
मग मी कपडे दे भाई नाही पडायचा जातो.
ना. ना माहिती.
ये ना इकडं.
नाही.
बाहेर पाय पाणी खेचा ये ना.
नाही इकडं कपडे धुवा गेला.
ना.
पाय पाक ये ना.
ना.
होय आखांच्या क्षेत्र आणायचा कंचे
नाही.
जातो.
ना.
बाळा अशा आहे तुझं.
माझा
ते मग मी मग जातो का?
बंक्या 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 केली.
आमचा बिरू हा घाल कसा आहे तोंडात.
दाखवा दे.
आता तुला मम्मी चांगलं भांग.
चांगली.